हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर चेहरा बघूनच तुम्हाला कळत असेल की काल पण व्हिडिओ टाकला नव्हता, त्याच्या आधी पण नव्हता टाकले. सो बरं नाही आहे, सर्दी वगैरे खूप जोरात आहे आणि इकडे क्लायमेट एवढं मुसळधार पाऊस आहे ना, म्हणजे मुसळधार आहेच आहे, पण मध्ये मध्ये असा बारीक वगैरे लागतो. तर सगळं म्हणजे लोक, आणि आता तुम्हाला माहिती आहे गणपती वगैरे आहे. सो गणपतीमध्ये आजारी पडण्याची शक्यता जास्त असते, कारण की जागरण आपण करतो त्याच्यामुळे. आणि आता फार भारीत भारी आता चौथा दिवस आहे, भारी भारी 2 दिवस राहिलेत. गौरीचं आगमन आहे जे उद्या होणार आहे, त्याच्यानंतर ओवसे, त्याच्यानंतर मग विसर्जन, असे 3 दिवस आहेत. पण त्यातले 2 दिवस हे मेन आहेत, जेणेकरून आपल्याकडे गणपती वगैरे राहणार आहेत आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन होणार. तर अशा पद्धतीने आज ना मी तुम्हाला काकडा दाखवणार आहे, जे टोवसा पण म्हणतात आणि काकड्या पण म्हणतात. आणि आता कोकणामध्ये ना सगळीकडे विकायला वगैरे बघायला मिळतात त्या काकड्या आणि मोठमोठ्या असतात. त्याचं रिझन पण तुम्हाला सांगणार आहे. आणि आपल्या ज्या तिकडे लागलेल्या होत्या काकड्या, त्या माकडाने काहीच ठेवलेलं नाही आहे, सगळ्या खाऊन टाकलेल्या आहेत. सो परवा बघायला गेली तर माकड त्याच्यावरती होते, वेलींवरती, तर त्याने सगळे खाऊन टाकलेले आहेत. चला तर तुम्हाला दाखवते. तर बघू जर त्याच्यावर एखाद दुसरी जर लागली, जर त्यांना दिसली नाही तर ती मिळेल, नाहीतर मग ते सगळे खाऊन टाकणार. आणि आता असं असतं ना माकडांचं आमच्याकडे की एकदा जर त्यांना दिसलं ना की इथे आहे, तर तिथे तर म्हणजे दररोज येतात आणि मग काकड्या खाऊन जातात. म्हणजे फूल असेल, झाड असेल ना, सगळं खाऊन जातं. तर चला तुम्हाला काकड्या दाखवते. तर इथे बघू शकता ही एकदम लांबलचक आहे, तर ह्याला टोवसा पण म्हणतात आणि आमच्याकडे काकडी पण म्हणतात, पण जास्ती करून टोवसा टोवसा लोकं करत असतात. आणि आत्ता म्हणजे मी 2-3 दिवस ना चिपळूणला होते, सो चिपळूणमध्ये ना सगळ्या ठिकाणी काकडी, चिबूड, परत जे काही भोपळे आहेत लवकरचे ते पण विकायला होते सगळीकडे, पडवळ पण विकायला होते. तर आता कोकणामध्ये ना ह्यांचा सीझन चालू आहे आणि आता कसे लोकं बाहेरून जे येतात ते घेतातच. आणि मेन म्हणजे काकडी आपल्याला कशाला लागते, तर आता ओवसे आहे, सो ओवसामध्ये काकडीचे वडे केले जातात, सो त्यासाठी ह्या काकड्या आणल्या जातात. आता कसं आहे ना, कोकणामध्ये प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाचं जे काही अंगण असेल, अंगणाच्या साईडला जो काही जागा असेल तिथे हे वेल वगैरे लावले जातात. तर ते वेल लावल्यानंतर त्याच्यावरती काकडा आल्यानंतर ना एक कोकणातल्या लोकांची एक पद्धत आहे, पद्धत म्हणण्यापेक्षा एक तुम्ही म्हणू शकता ना, एक आदर असतो एकमेकांचा त्या पद्धतीने. तर ते जे काकडी असेल, चिबूड असेल ना, ते प्रत्येकाला ना दिले जातात. म्हणजे एक ह्याच्याने सगळं प्रत्येकाला देवघेव केली जाते. तर आमच्याकडे पण असंच असतं, म्हणजे जर कोणी येणार असेल, जर आपल्या साईजचे वगैरे असतील ना, तर ते काकड्या आपल्याला देतात. चिबूड असेल, काकडी असेल, पडवळ असेल. आणि हा सीझन आत्ता असा आहे ना की या सीझनमध्ये प्रत्येकाच्या घरासमोर काही ना काहीतरी लावलेलं असतं. आणि आता ओवशामध्ये तुम्हाला पडवळ लागतं, कारलं लागतं, काकडीचे वडे करण्यासाठी आपल्याला काकडी लागते, नंतर करिंदे तुम्हाला माहिती आहे, करिंदे पण असतात, ते पण लागतात. तर आता हे उद्या आपले गौरी येणार आहे, सो उद्या हे सगळं बायका गोळा करतात आणि त्याच्यानंतर मस्तपैकी मग तयारी त्यांची चालू होते. आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी ओवसा असतो. मजा येते ओवसामध्ये. आणि प्रत्येक आपल्या सगळ्यांना पूजलं जातं आणि त्याच्यानंतर एक वाण दिलं जातं. ते वाण बनवण्यासाठी ना ह्या काकड्यांचा जास्तीत जास्त उपयोग केला जातो. आता ह्या आहेत ना एकदम कोवळ्या आहेत, पण ही जी काकडी आहे ना एकदम प्रॉपर एकदम काय म्हणू शकता तुम्ही तयार झालेली आहे, एकदम जून झालेली आहे. आता ह्याच्यानं रंगांवरूनच तुम्हाला कळेल किंवा साईजवरूनच कळेल. आणि ह्या ज्या काकड्या आहेत ना ह्या अशा झाडावरती ठेवतात जून होईपर्यंत आणि नंतर जून झाल्या की नंतर मग ह्या विकायला बाहेर काढल्या जातात. आणि ह्या आपण विकत पण आणलेल्या आहेत, काही आपल्याला दिलेल्यासुद्धा आहेत बाहेरून. सो बघू शकता तुम्ही मस्तपैकी. सो आपल्या ज्या काकड्या लागल्या त्याच्यावरती माकडांनी सगळे कब्जा केली नाही, त्याच्यामुळे त्या मिळतील की नाही आपण सांगू शकत नाही. आणि कोकणामध्ये ना ह्या म्हणजे माकडांमुळे खूप लोकं असे त्रासलेले आहेत, त्याच्यामुळे काही लोकं करतसुद्धा नाहीत. कारण की कसं असतं, मेहनत असते, एकदा आपण एवढी मेहनत घेतो आणि तसंच मग वाया सगळं गेलं, माकडांनी खाऊन टाकलं की मग आपल्याला परत करण्याची जी ही असते ना ती आपल्याला होत नाही परत, म्हणजे इच्छा होत नाही परत. सो असं आहे. आणि आमच्या इकडे प्रत्येकाच्या घराच्या शेजारी वगैरे फुलझाडं लावलेली आहेत, मग परत जे काही जास्वंदीची झाडं लावलेली असतात ते सगळं खाऊन जातात. तर हा कोकणामध्ये थोडा आमच्या साईडला ना या पट्ट्यामध्ये ना माकडांचा खूपच जास्ती वावर आहे, त्याच्यामुळे ते सगळे थोडा त्रास देतात. तर आपल्याला वाटत नाही आपण लावल्यात त्यातली जर एखादी कशी असते काकडी जर कुठे आतमध्ये असेल, म्हणजे जरा पानाच्या खाली वगैरे असेल, जर त्यांना दिसली नाही तर त्यातल्या त्यात राहते. सो गेल्या वर्षी पण अशाच जास्ती काकड्या खाल्ल्या होत्या त्यांनी. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवूया टोवसा कसा असतो तो. तर हा बघा टोवसा, यांच्या कलरमध्ये पण तुम्हाला बघा हा एकदम डार्क आहे आणि हे थोडे फेंट कलर आहे. सो पाऊस आहे, पाऊस खूप आहे, म्हणजे सकाळपासून जर चालू झालं ना पाऊस खूप म्हणजे खूप आहे. काल एवढा नव्हता पण आज भयानक पाऊस आहे. सो थोडी तब्येत पण ठीक नाही, त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकायला मला वेळच नाही मिळाला. सो सर्दी वगैरे जोरात झालेली आहे अशा पद्धतीने. सो बघा मस्तपैकी. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब कराल तर अजिबात विसरू नका. याच्यापेक्षा पण खूप मोठ्या साईजचे टोसे असतात, खूप म्हणजे खूप मोठ्या साईजचे टोसे असतात. आताही तुम्ही बघितलं नाही तरी तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडी कमी दिसत असेल म्हणजे साईजला, पण ही खूप मोठी आहे. ह्याच्यापेक्षा पण मोठमोठे टोसे असतात. आणि आमच्याकडे कसं असतं, एकाच्या घरात जर समजा असेल टोसा ना, मग तो घरात म्हणजे त्याच्या घरात तो आणत नाही, मग काय होतं तुकडे करून करून मग एकमेकांना सगळ्यांना वाटले जातात. तर ही छान पद्धत आहे कोकणातल्या लोकांची एकमेकांना सगळं असं देवघेव करणं. तर आमच्याकडे पण सुद्धा केलं जातं. सो अशा पद्धतीने आपल्या ह्या काकड्या मस्त उद्या नाही परवा हे जास्ती हे केले जातील, कापल्या जातील आणि मग प्रत्येकाला वाटल्या जातील. आणि मग आता थोडक्यात जो काही आपला गणेश चतुर्थीचा जो काही सण होता तो आता 3 दिवसावरती आहे, म्हणजे संपण्यात आहे. अजून अनंत चतुर्थीचे गणपती पण असतात ते, पण आपल्याकडचे जे 5 दिवसाचे जे काही गणपती आहेत ते आता थोडक्यात संपुष्टात येणार आहेत, 2-3 दिवस आहेत. सो सगळ्यांनी मजा करा, आम्ही तर करतोयच. जागरण आहे त्याच्यामुळे थोडा त्रास आहे.
सो चला मी इथे थांबणार आहे. तर म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवूया की काकड्या आपल्या घरी कशा येतात, कशा पद्धतीने लोक आपल्याला देतात. विकत पण आपण आणतो, कारण की विकत आपण जे काही लावतो घरामध्ये झाडं किंवा घरामध्ये म्हणण्यापेक्षा आपण आपल्या अवतीभोवती जे काय लावतो अळी, त्याच्यातून आपल्याला कसं माकडांचा त्रास असल्यामुळे आपल्याला ते मिळत नाही, पण आपल्याला बाहेरून हे आणावंच लागतं. आणि आता रेट खूप खूप आहेत. पडवळ, काकडी यांचे रेट्स ना खूप म्हणजे खूप आहेत, कारण की हा सीझनच असा आहे ना की त्यांना जास्ती मागणी असते, त्याच्यामुळे त्यांचा रेट पण खूप हाय असतो. तर अशा पद्धतीने ही काकडी आहे. सो चला आता इथे थांबणार आहोत. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.